चटणी खायला प्रत्येकालाच आवडते आणि जर जेवणासोबत चटणी असेल तर जेवणाची चव अजून वाढते आणि आपण चटणी स्टोअरसुद्धा करू शकतो, म्हणून परत परत चटणी बनवण्याची झंझटही राहत नाही आणि जेव्हा वाटेल तेव्हा आपण खाऊ शकतो. फक्त एकदा माझ्या पद्धतीने ही चटकदार चटणी बनवून बघा. घरातील सर्व व्यक्ती जेवणासोबत हीच चटणी आवडीने खातील आणि ही चटणी आपण महिने ते 1.5 महिने आरामशीर स्टोअरसुद्धा करू शकतो आणि जेव्हा वाटेल ना तेव्हा ही चटणी लगेच खाऊ शकतो. नमस्कार मंडळी, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण जेवणासोबत जेवणाची लज्जत वाढवणारी चटणी बनवणार आहोत. ही चटणी तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर चला मग वेळ न वाया घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. कांद्याची चटकदार चटणी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहेत कांदे. तर इथे मी 5 कांदे घेतले आहेत. कांद्याची वरची साल काढून घेतली आहेत आणि हे कांदे आहेत ना, हे कांदे आपल्या उभ्या फोडींमध्ये कापून घ्यायचे आहेत. खूप बारीक कापायची काहीही गरज नाही. अशा प्रकारे आपण मीडियम साईजमध्ये उभ्या फोडींमध्ये कापून घेणार आहोत. आता एका कढाईमध्ये आपल्याला 1 चम्मच तेल घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही जे कुकिंग ऑइल असतं ते घेऊ शकतात. तेलामध्ये आपल्याला 1 चम्मच इथं चणा डाळ टाकायची आहे, 1 चम्मच पांढऱ्या उडदाची डाळ, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच अख्खा धने, अर्धा चम्मच मेथीदाणे, याने फ्लेवर खूप छान येतो. आता 10 ते 12 आपण कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकणार आहोत. मिश्रण आता 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती परतून घेणार आहोत. याने फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही नक्कीच टाका. मिश्रण व्यवस्थित परतलं गेलं की यामध्ये आपल्याला 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. लसूणचा थोडा कलर चेंज झाला, लसूण थोडे श्रिंक झाले की यामध्ये उभे स्लाइस कापलेले कांदे टाकायचे आहेत. कांदेसुद्धा आपल्या मीडियम फ्लेमवरती मस्त असे 5 ते 6 मिनिटांपर्यंत ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तुम्ही एकदा ही चटणी नक्कीच बनवून बघा. अगदी माझ्या गॅरंटीवर तुम्ही एकदा ही चटणी बनवून बघा, तुम्हाला इतकी आवडेल ना की तुम्ही परत परत बनवणार. आता हे जे कांदे आहेत ना, आपण 5 ते 6 मिनिटांपर्यंत मस्त असे परतून घेणार आहोत. जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपला कांदे परतून घ्यायचे आहेत आणि कांदे ट्रान्सपरंट झाले की यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत लाल मिरच्या. आता इथे मी 5 कश्मीरी लाल मिरच्या घेतल्या आहेत आणि 2 लाल तिखट मिरच्या घेतल्या आहेत. तुमच्याकडे ज्या मिरच्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही घेऊ शकतात. कश्मीरी लाल मिरची ही तिखट नसते म्हणून मी त्या जास्त घेतल्या आहेत आणि इथं 2 मिरच्या मी तिखट घेतल्या आहेत, जेणेकरून चटणी खूप छान चटकदार आणि थोडी तिखट बनेल.
चटणी अजून थोडी चटकदार बनण्यासाठी मी इथे टाकणार आहे चिंच. आपण जी चिंच स्टोअर करून ठेवली होती ना, तीच चिंच मी इथे वापरली आहे. यामध्ये आपण अर्धा चम्मच चवीनुसार मीठ टाकलं आहे. मिश्रण आता आपण परतून घेणार आहोत. मिश्रण आता आपल्याला कांदा व्यवस्थित गोल्डन कलर येईपर्यंत आपला मिश्रण मस्त असं परतून घ्यायचं आहे. मिरच्या आधी का नाही टाकल्या तर मिरच्या काळपट होतात जास्त करपल्याने, त्यामुळे कांदा अर्धवट परतला गेला त्यानंतर आपण मिरच्या घेतल्या आहेत. बघा आता कांदा मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतला गेला आहे. आता ह्याच स्टेजवर आपण गॅस ऑफ करणार आहोत. कांदा मस्त असा परतला गेला आहे म्हणून गॅस ऑफ करायचा आहे आणि पूर्ण मिश्रण आपण एका डिशमध्ये ओतून घेणार आहोत, जेणेकरून पूर्ण मिश्रण व्यवस्थित पटकन असं गार होईल. कारण गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळायचं आहे. कांद्याचे मिश्रण मस्त असं गार झालेलं आहे आणि पूर्ण मिश्रण आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून फाईन पेस्टमध्ये प्युरी बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला चटणी जाडसर आवडत असेल तर थोडी जाडसर ठेवा, नाही तर डायरेक्टली प्युरीमध्ये पेस्ट बनवा. आता तुम्ही बघू शकता इथे मी 2 बॅचेसमध्ये कांदे दळणार आहे आणि यामध्ये जर तुम्हाला पाणी टाकायचं असेल थोडं 2 ते 3 चम्मच तर तुम्ही इथे टाकू शकतात, कारण डायरेक्टली फाईन पेस्ट होत नाही म्हणून थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि अगदी फाईन प्युरीमध्ये पेस्ट बनवायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी फाईन आणि प्युरीमध्ये आपण पेस्टसुद्धा तयार करून घेणार आहोत आणि मस्त अशी फाईन पेस्ट रेडी झाली आहे. तुम्हाला मी त्याची थिकनेस आणि कन्सिस्टन्सी दाखवते आहे. अशाच प्रकारे आपल्याला चटणीची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त पाणी टाकू नका, 2 ते 3 चम्मच भरपूर होतं. आता ही चटणी आपण बाजूला ठेवूया. आता परत एका कढाईमध्ये आपण 1.5 चम्मच इथं तेल घेणार आहोत. तुमच्याकडे जे तेल अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊ शकता. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तेल तापलं की यामध्ये आपल्याला 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरा, 1 चम्मच बडीशोप, बडीशोपने खूप छान फ्लेवर येतो. 1 चम्मच इथं पांढरी उडदाची डाळ, 2 ते 3 चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचा आहे आणि 5 ते 6 पानं इथं कढीपत्त्याची घ्यायची आहेत. मिश्रण मस्त असं तडतडलं, व्यवस्थित परतलं गेलं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कश्मीरी लाल मिरची पावडर. कश्मीरी लाल मिरची पावडर ही तिखट नसते पण कलर खूप छान देते, त्यामुळे आपला कश्मीरी लाल मिरची पावडर इथं 1 चम्मच टाकायची आहे. आता मिश्रण मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि ह्या मिश्रणामध्ये आपला कांद्याची जी प्युरी बनवली होती ना, ती प्युरी आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायची आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान मस्त असा कलरसुद्धा त्याला आला आहे.
आता पूर्ण बॅटर आपल्या व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती परतायचं आहे. जास्त घाई करायची काहीही गरज नाही आहे, कारण जास्त घाई केली तर पूर्ण चटणी ही बिघडेल आणि ती खाली तळाला लटकेल, त्यामुळे त्याची चव बिघडेल. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि जेवढी चटणी त्या भांड्याला लटकली असेल ना तेवढी चटणी या पाण्यामध्ये येईल आणि एवढंच पाणी आपल्या चटणीमध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला चटणी खूप पातळ पाहिजे असेल तर पाण्याची क्वांटिटी वाढवा आणि जर तुम्हाला थिकच आवडत असेल तर तुम्ही पाण्याची क्वांटिटी कमी ठेवा. ही चटणी अतिशय टेस्टी आणि छान बनते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्या चवीपुरता इथं अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. मीठ आधीसुद्धा आपण घातलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसंच घालायचं आहे. मिश्रण आपला परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि वरून झाकण ठेवून आपला 2 ते 3 मिनिटासाठी ही चटणी मस्त अशी वाफवून घ्यायची आहे, जेणेकरून आजूबाजूला मस्त असं तेल सुटेल. तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर कशी मस्त अशी चटणी रेडी झाली आहे आणि आजूबाजूला किती छान तेल सुटलं आहे. अगदी परफेक्ट आपली कांद्याची चटणी रेडी झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही चटणी आपण महिने ते 1.5 महिने अगदी इझिली स्टोअर करू शकतो, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतो. ही चटणी चपाती, भाकरी, पराठे, इडली डोसा, उत्तप्पा, पुरीबरोबर सुद्धा आपण सर्व करू शकतो. अतिशय टेस्टी आणि कमी साहित्यात कमी वेळात बनणारी टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आपण ही चटणी फ्राईड राईसमध्ये सुद्धा टाकू शकतो. एखादी कोरडी भाजी करायची असेल त्यामध्ये सुद्धा आपण टाकू शकतो. ही चटणी खायला तर गजब आहे, टेस्टी आहे आणि मेन म्हणजे ही खूपच कामाची रेसिपी आहे. अगदी इझिली आणि सोपी बनणारी आहे. चालू चालू कोणतीही भाजी आपण बनवू शकतो. कोरडी भाजीला सुद्धा आपण फोडणीला ही चटणी वापरू शकतो. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढच्या नवीन टेस्टी आणि डिलिशियस रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, हेल्दी रहा आणि हॅपी रहा. Thanks for watching.